नमस्कार, मी तुमची host Oldi Goldi from Simple Cooking. आज आपण एक असा पदार्थ बघणार आहोत, मुलांच्या डब्यासाठी आणि नाश्त्यासाठी पण, मोठी पण माणसं खाऊ शकतात असा तो पदार्थ आहे. ॲक्च्युली आपण चीजलिंग खातो ते मैद्याचे असतात. आज मी रव्याचे चीजलिंग केलेले आहे, तर ते आपण आता बघूया त्याचं साहित्य काय लागतं ते. तर चला मग स्वयंपाकघरात. ॲक्च्युली मी काय केलं आहे, रवा घेतला हा आणि त्याच्यामध्ये चीज टाकलं आहे आणि मीठ टाकलं, बाकीचं तर मी काही टाकलं नाही. आणि एक चमचा मैदा मी या रव्यात टाकलेला आहे. तो म्हणजे या कपाने एक कप रवा घेतला, त्याच्यात एक चमचा मैदा, त्यानंतर चीज, मीठ आणि मी थोडासा सोडा टाकला आहे त्यामध्ये, अर्धा चमचा सोडा टाकला आणि दोन चमचे मी साजूक तूप टाकलं. बाकी मी त्या याच्यात काहीही टाकलं नाही. आणि मग ते तो रवा जो आहे तो मी मिक्सरमधनं फिरवून घेतला, चांगला दळून घेतला आणि मग तो रवा अर्धा तास भिजवला. आणि हा बघा, ह्या इतक्या पातळ अशा त्याच्या त्याची पोळी लाटून घेतली आणि त्या पोळीचे मी हे बारीक बारीक चीजलिंग लाटून घेतले. म्हणजे आज मी फक्त तुम्हाला रवा भिजवायचं दाखवलेलं नाही आहे. तर आता मी हे थोडेसे चीजलिंग यामध्ये टाकते आणि हे जे थंड झालेले आहे तर आता हे आपले बघा असे छान होतात, थोडे थोडे टापुसतात. बाजारात मैद्याचे चीजलिंग असल्यामुळे ते काय होतं की ते पूर्ण फुगतात चीज असल्यामुळे. त्यामध्ये अंड पण बरेचदा चिजलिंगमध्ये टाकलं जातं, त्यानंतर बेकिंग सोडा टाकला जातो. आपण फक्त साधा खाण्याचा सोडा टाकलेला आहे. आणि आपण बघा हे चीजलिंग आपण करून घेतलेले आहे. हे थंड झालेले आहेत आणि आता हे गरम गरम मी तुमच्यासमोर काढते, कारण मला मुलांसाठी तुम्हाला याची भेळ दाखवायची होती. तर हे चीजलिंग आता मी काढून घेते. त्याच्यासाठी काय काय साहित्य मी घेतलं ते दाखवलं. मात्र रवा मी मिक्सरमधनं बारीक करून घेतला होता आणि मगच त्याच्यामध्ये एक चमचा मैदा टाकला, दोन चमचे साजूक तूप, अर्धा चमचा सोडा आणि चीज. तर चीज मी एक चीज क्यूब होता तो मी किसला आणि किसलेला चीज क्यूब घेऊन मी मग त्याच्यामध्ये मिसळलं आहे. तर ते मी तुम्हाला दाखवलं आहे. आणि बघा, हे काही जास्त असं तळकट किंवा तेलकट असं होत नाही, मोकळं होतं. आणि हे चीज मी किसून घेतलं आहे. जवळपास मी त्या एक कप रव्यामध्ये एक चमचा चीज टाकलं होतं.
आता हे थोडेसे राहिलेले आहेत, आपल्याला भेळेसाठी पाहिजे आहेत म्हणून आपण या चिजलिंगची भेळ पण करणार आहोत, तर ती पण तुम्हाला दाखवते. ते आपण आता हे तळून घेऊ. मुलांना डब्यामध्ये हे देता येतात आणि हे टिकतात. हे तुम्ही गा व्यवस्थित एका एअरटाईट डब्यामध्ये जर ठेवले, आता हे तळून झाले आणि तुम्ही ठेवले की मग छानपैकी आणि थोडेसे असे गुलाबी लाल रंगावर तळायचे, म्हणजे मग ते आतून पण चांगले होतात. तशी आपली पोळी पातळ असल्यामुळे त्याला काही जास्त हे नाही. पण हे बघा, हे असे छान टापुसतात ते, खूप काही एकदम जरी नाही टमाटम नाही झाले तरी असे थोडे टापुसतात, पण खायला हे खूप छान लागतात. याच्यामध्ये खायला चीजची चव येते आणि मुख्य म्हणजे मैदा जात नाही पोरांच्या पोटात, ते जास्त आहे. आपण एकच चमचा मैदा का घेतला तर त्याचं ते ग्लुटन वाढावं आणि आपल्याला ते लाटता यावं, नाही तर कधीकधी ते विरघळतात तेलामध्ये, ते विरघळू नयेत म्हणून आपण ती प्रो प्रिकॉशन घेतलेली आहे. आता बघा, हे खूप छान झाले आहेत आपले चिजलिंग्स. आणि आता आपण चिजलिंगची एक छोटीशी भेळ तुम्हाला करून दाखवणार आहे, ती नाश्त्यासाठी किंवा घरातल्या लोकांसाठी ही ठीक आहे. आता हे मी काढून घेते. खूप लाल नाही काढायचे, खूप लाल काढले की मग ते कसे होतात, एकदम ते चिजलिंग नाही वाटत. मग आपल्याला चिजलिंगचा कलर घ्यायचा होता, थोडेसे पिंकिश कलरवर आपल्याला ते काढायचे होते आणि तेलात टाकल्यावर आपली पोळी पातळ असल्यामुळे ते लवकर होऊन जातात, जास्त काही ते वेळ घेत नाही. आणि मी सिम गॅसवरच हे तळलेलं आहे. हे गरम चिजलिंगसुद्धा वाजतात चांगले. आपले हे चिजलिंग आता छानपैकी तळून तयार झालेले आहेत. आता हे थोडे थंड होऊ देते आणि तुम्हाला याची भेळ कशी करायची ते दाखवते. चिजलिंग भेळेसाठी मी हा बारीक कांदा चिरून घेतला आहे, स्प्रिंग ओनियन, ही कोथिंबीर, ही हिरवी मिरची आणि हा लाल टोमॅटो. आता मी काय करणार आहे, मी थोडेसे कॉर्नचे दाणे घेतलेले आहेत. या दाण्यांना आपण थोडंसं बटरवर करून घेणार आहोत. तर हे थोडंसं बटर मी यामध्ये टाकलं. बटरमध्ये मीठ असतं त्यामुळे आपल्याला जास्त काही, तर हे बटर आता बटरमध्ये हे दाणे थोडेसे छान असे करून घेते, परतून घेते, म्हणजे याचा ओलावा जरा कमी होईल.
एकतर हे फ्रोझन कॉर्न्स आहेत, त्याच्यामुळे मी हे थोडेसे बटरवर भाजून घेते. यातला थोडासा ओलावा निघून जाईल आणि हे थोडे क्रंची होतील. आणि मुख्य म्हणजे बटरमध्ये मीठ असल्यामुळे याच्यावर मीठ काही टाकायची गरज नाही आहे आपल्याला. पण आपला जेव्हा हा हे तयार होईल आहे भेळ आपली, या चीजलिंगची रवा चीजलिंगची भेळ जेव्हा तयार होईल, हे बघा हे छान दाणे आता आपण असे सुंदर लाल होस्तोवर परतून घेतलेले आहे. म्हणजे इतके परतल्या गेलेत की ते बटरचे दाणे आता फुटायला लागले. आता मी हे दाणे असेच ठेवते याच्यात आणि हे असेच दाणे आपण भेळीवर घालूया. आता याच्यात मी भेळीमध्ये खूप जास्त साहित्य काही घालणार नाही आहे, कारण आपण आपले चीजलिंग तसे पुरेशा प्रमाणात अजून थंड व्हायचे आहेत, म्हणून मी जरा थांबली. हे थंड झाले की आणखीन कुरकुरीत होतात असे मी तुम्हाला दाखवू शकते. ॲक्च्युली स्टीलच्या ताटलीवर दाखवले तर ते आवाज करते. इथे पेपर होता खाली आणि हाताला तेल नाही आहे माझ्या, बघा तुम्ही. आणि हा एक मी तुम्हाला खाऊन दाखवते. खूप छान असा चिजलिंगचा असा चीजचा असा खूप छान त्याला चव आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये छानपैकी भेळ बनवून घेऊ. या भेळीवर आपल्याला सुक्या भेळीचा मसाला टाकता येतो, पण मी जिरावण पावडर तयार करून ठेवलेली होती, तर ती आपण याच्यावर आज टाकूया. तर हे थोडेसे चीजलिंग मी इथे घेते. याच्यामध्ये हे आपण मक्याचे दाणे टाकणार आहोत. आता या चिजलिंगवरच आपण थोडासा हा जिरावण मसाला टाकणार आहोत. त्याची खूप सुंदर टेस्ट या जिरावण मसाल्याची येते. बाहेर चीज पावडर मिळते, ती चिजलिंगवर टाकून खातात. चिजलिंगची भेळ करताना ती चीज पावडर टाकून खातात. हे अगदी अप्रतिम लागतं. आता हे मी अशीच हाताने ही कालवून घेतलेली आहे. थोडे अजून हे टाकते. आता याच्यावर आपण थोडासा कांदा टाकूया.
आणि थोडासा टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर. आता आपण भेळ साधी करतोय पण तरीसुद्धा मी दोन तीन ह्या हिरव्या मिरच्या यामध्ये टाकते आहे आणि आपली ही भेळ छान अशी कलरफुल दिसावी तर मी यामध्ये ही भेळ काढते, कारण मग आता या भेळेवर मस्तपैकी आपण थोडीशी शेव घालूया. आपली ही चीजलिंग भेळ आहे आणि ही सुकीच पाहिजे. खरं तर आपण कांदा टमाटा ओला घातला आहे त्याच्यामध्ये, पण ठीक आहे, काही हरकत नाही आहे. अगदी ही ताबडतोब करून खायची असेल तर चांगलीच लागते, काही प्रश्न नाही. आणि हे एक दोन डाळिंबाचे दाणे माझ्याकडे होते ते मी टाकते. आपली ही चीजलिंग भेळ पण छान तयार झालेली आहे. तुम्हाला पाहिजे तर याच्यावर तुम्ही अजून काही सॉस किंवा हे टाकू शकता, पण मला असं वाटत नाही की त्याची आपल्याला आवश्यकता आहे. आणि आता हे आपले चीजलिंग आपण इथे ठेवणार असे. तर आपलं आज आता हे बघा, आपली रेसिपी खूप छान तयार झालेली आहे. हे आपले रव्याचे चीजलिंग आणि आपली चीजलिंग भेळ खूप सुंदर दिसत आहे आणि खायला एकदम क्रंची मंची. तर ही आपली भेळ तयार आहे आणि हे आपलं चीजलिंग तयार आहे. आजची रेसिपी खूप साधी होती, मुलांच्या डब्यात देण्यासारखी होती. मुलांच्या डब्यात जेव्हा तुम्ही भेळ द्याल तेव्हा कांदा टाकू नका, फक्त कॉर्न त्याच्यामध्ये मिक्स करा. जिरावण मसाला किंवा तुमच्याकडे चाट पावडर असेल तर ती चाट पावडर ती टाका, थोडे डाळिंबाचे दाणे टाका, कोथिंबीर टाका, कांदा टाकू नका, टोमॅटो टाकू नका आणि त्यांना ती तशीच भेळ खायला द्या.
आजकाल चीज पावडर येते, ती चीज पावडर लावून जरी चीजलिंग दिलेत तुम्ही तरी त्यांना खूप छान लागतील. मुख्य म्हणजे या एक कपामध्ये मी एक चमचा मैदा फक्त टाकलेला आहे. मग तुम्ही विचार करा की मुलांच्या पोटात मैदा गेला ना आणि हे टिकतं. हे सात आठ दिवस तुम्ही डब्यामध्ये बंद करून ठेवलं तर हे टिकतं. धन्यवाद. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा आणि मला कळवा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए और आप गोल्डी को अच्छे अच्छे कॉमेंट्स ज़रूर भेजिए. शक्यतो माझा प्रयत्न असा आहे की तुम्हाला डाएट रेसिपी द्यायच्या. शक्यतो मैदा नको, खूप जास्त तेलकट नको. आता आपण हे चिजलिंग केले यांनीसुद्धा जास्त तेल प्यायलेलं नाही. धन्यवाद.